इयत्ता तिसरी. विषय परिसर अभ्यास. घटक निवारा आपला आपला. अध्ययन निष्पत्ती: परिसरातील प्राणी, पक्षी यांच्या राहण्याची ठिकाणे, रहिवास यांची वैशिष्ट्ये, साम्यभेद या अनुषंगाने वर्गीकरण करतात. मांजर कशासाठी दबा धरून बसले असेल सांगा बरं? बरोबर, ती चिमणीच्या घरट्यातील पिल्लांसाठी दबा धरून बसली आहे. पक्षी घरटी बनवण्यासाठी कशाचा उपयोग करत असतील? बिळात कोणकोणते प्राणी राहतात? पाळलेल्या कोंबड्या कुठे राहतात? त्यांची राहण्याची सोय कोण करतं बरं? कडाक्याची थंडी, सोसाट्याचा वारा, रणरणते ऊन यांच्यापासून बचाव होण्यासाठी आपण घरात राहतो. घरामुळे चोरीची भीती कमी होते. मे 2021मध्ये झालेल्या तौक्ते चक्रीवादळात महाराष्ट्रात 6 जणांचा मृत्यू झालेला होता. हे पहा, महाराष्ट्र राज्यात जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींची संख्या खालीलप्रमाणे आहे. 2019-20मध्ये 47 लोक मरण पावली. 2020-21मध्ये 80 लोक मरण पावली. 2021-22मध्ये 87 लोक मरण पावली. काही लोक जंगलाच्या अगदी जवळ राहतात. त्यांना जंगली जनावरांची भीती असते. घरामुळे तीही कमी होते. आपल्याप्रमाणे प्राण्यांनाही घराची गरज असेल का? काही प्राण्यांना घराची गरज असते. ते प्राणी स्वतःसाठी निवारा तयार करतात, तर काही प्राणी परिसरातल्या सुरक्षित जागी निवारा शोधतात. आता आपण स्वतःसाठी निवारा बनवणारे प्राणी पाहूया. हां, पक्ष्यांची घरटी तुम्ही पाहिली असतील. घरटी हा पक्ष्यांनी स्वतःसाठी तयार केलेला निवाराच असतो. अंडी खाणाऱ्या अनेक प्राण्यांची पक्ष्यांना भीती वाटत असते. त्यामुळे पक्ष्यांना अंडी घालण्यासाठी सुरक्षित जागा हवी असते.
अंड्यांमधून पिल्ले बाहेर येतात. पिल्ले खाणारे प्राणीही असतात. स्वतःचे रक्षण करण्याइतकी ताकद पिल्लांमध्ये नसते. घरट्यामुळे पिल्लांचेही रक्षण होते, म्हणून पक्षी घरटी बांधतात. घरटे बनविण्यासाठी पक्षी गवत, काड्या यांचा उपयोग करतात. कापूस, दोरीचे किंवा सुतळीचे तुकडेही वापरतात. त्यामुळे घरटे आतून मऊ आणि उबदार बनते. सगळ्याच पक्ष्यांची घरटी एकसारखी नसतात. घरट्यासाठी पक्षी जागाही सोयीची निवडतात. सुगरण पक्षी पहा ना, घरट्यासाठी पाण्याजवळची काटेरी झाडे पसंत करतात. झाडांच्या काही फांद्या पाण्यावर झुकलेल्या असतात. त्यातल्या उंचावरील फांदीवर सुगरणीचे घरटे असते. अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तेथे जाणे अवघड असते. आपल्या शाळेच्या अंगणातील माडावर असलेली सुगरण पक्ष्याची घरटी तुम्ही बघितली आहेत ना? शिंपी नावाचा पक्षी चिमणीपेक्षाही लहान असतो. तो घरट्यासाठी किंचित मोठी पाने असलेल्या झुडपाची निवड करतो. जवळजवळ असणारी झुडपाची पाने शिवून तो घरटे बनवतो. शिवण्यासाठी दोऱ्याच्या जागी एखादी बारीक वेल तो वापरतो. ते चिमुकले घरटे त्या छोट्या पक्ष्याला पुरेसे असते. काही कीटकसुद्धा त्यांचे निवारे स्वतः बनवतात. मधमाशा झाडांवर किंवा डोंगराच्या उंच कपारींच्या छताखाली पोळी बनवतात. घुशी आणि उंदीर शेतात जमिनीखाली राहतात. राहण्यासाठी ते जमीन पोखरून बिळे करतात. घुशी व उंदीर माणसांच्या वस्तीतही राहतात. घरामध्येच भिंतीत किंवा जमिनीखाली बिळे करतात. पण बहुधा मातीने बांधलेल्या घरात निवाऱ्यासाठी येतात. सिमेंटने बांधलेल्या घरात सहसा येत नाहीत, कारण सिमेंटचे बांधकाम त्यांना पोखरता येत नाही. आता आपण परिसरात आयता निवारा शोधणारे प्राणी पाहूया. काही प्राणी निवाऱ्यासाठी स्वतः काहीच खटपट करत नाहीत. ते परिसरातीलच सोयीची जागा निवाऱ्यासाठी निवडतात. काही कबुतरे आणि पारवे जंगलात राहतात. काही उंच कड्यांच्या छोट्या छोट्या कपारीत राहतात, तर काही माणसांच्या वस्तीच्या जवळही राहतात व भिंतीतील खबदाडींमध्ये निवारा शोधतात. वाघ, बिबटे, तरस डोंगराच्या गुहेत राहतात. काही प्रकारची वटवाघळे उंच झाडांवर राहतात, तर काही प्रकारची वटवाघळे डोंगराच्या अंधाऱ्या गुहांमध्ये राहतात किंवा ती जुन्या पडक्या ओसाड इमारतीमध्येही निवारा शोधतात.
हे माहीत आहे का तुम्हाला? नाग वारुळात राहतो असे म्हणतात, पण ते खरे नाही. मुंग्या वारूळ बनवतात, नाग बनवत नाही. नाग बिळात राहतो. पाळीव प्राण्यांचा निवारा. काही लोक प्राणी पाळतात. पाळलेल्या प्राण्यांसाठी ते निवारा तयार करतात. गायींसाठी गोठा बांधतात. कोंबड्यांच्या निवाऱ्याला खुराडे म्हणतात. घोड्यांच्या निवाऱ्याला तबेला म्हणतात. आपण काय शिकलो? थंडी, वारा, ऊन, पाऊस यांच्यापासून बचाव करण्यासाठी प्राण्यांना निवाऱ्याची गरज असते. काही प्राणी स्वतःचा निवारा स्वतःच तयार करतात. काही प्राणी परिसरात आयता निवारा शोधतात. काही प्राणी आपण पाळतो. पाळलेल्या प्राण्यांसाठी आपण निवारा तयार करतो. हे नेहमी लक्षात ठेवा. हौसेकरिता प्राणी पिंजऱ्यात ठेवणे योग्य आहे का? प्राण्यांना नैसर्गिक परिसरात जगू द्यावे.